स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पहिल्यांदाच देशमुख निलंगेकरांची शेरो शायरी. कलगीतुरा कोपरखडा मारताना दोन्ही नेते व्यासपीठावरून एकमेकांना पूरक असे बोलताना दिसत आहेत. आज निलंगा येथे भाजप, शिवसेना, रिपाईचे महायुती भाजपचे अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय राज हलगरकर व 23 नगरसेवक यांच्या प्रचारार्थ विजय संकल्प सभेचे निलंगा जुने मार्केट यार्ड येथे सभेचं आयोजन करण्यात आले होते. या विजय संकल्प सभेला संबोधित करण्यासाठी व्यासपीठावर माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, लातूरचे भाजपा नेत्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, रिपाईचे अंकुश ढेरे, शिवसेनेचे सुधीर पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार संभाजीराव पाटील हे म्हणाले की, जुन्या काळातील प्रेमभंग झाल्यानंतर ती व्यक्ती शेरोशायरी करत असतो. अशा परिस्थितीत आमदार अमित देशमुख असल्याची टीका आमदार संभाजीराव निलंगेकरांनी केली. डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकरांनी तर आमदार अमित देशमुख यांना जोरदार टीका करत म्हणाल्या, लाव रे तो व्हिडिओ म्हणणारे राज ठाकरे पासून ते आमचे लातूरचे देशमुख यांची काय हालत झाली आहे ते सर्वांना दिसते. काल आमदार देशमुख यांनी याच ठिकाणी शेर सांगत, चल फरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. या शेरचं उत्तर देत अर्चनाताई चाकूरकर म्हणाल्या, तुम्ही कातील म्हणतात तर तुमचं कत्तल होणारच आणि ते कत्तल माझा भाऊ संभाजी भैया करणार आणि संभाजी भैया ती कत्तल स्वतःवर घेणार असल्याचे टीकास्त्र केल्या. आता हा राजकीय टीका पाटलांच्या हस्ते देशमुख यांना राजकीय शह देण्यासाठी वक्तव्य होता हे सगळं सांगायला नको. अर्थात महानगरपालिकेच्या निवडणुकीत हे पुन्हा एकदा विषय चर्चेला जाईल हे मात्र नक्की.
याच मैदानामधून अमित देशमुख, आमदार अमित देशमुख यांनी सांगितलं की जाणीवपूर्वक बाभळगाव विरुद्ध निलंगा असा संघर्ष दाखवला जातोय विकास लपवण्यासाठी. या स्टेटमेंटवर आपल्याला काय वाटतं?
नाही, सुरुवात त्यांनी केलेली आहे. मी कधी काही विषय बोललो नव्हतो. त्यांनी सुरुवात पहिली पत्रकार परिषद येऊन निलंग्यात त्यांनी त्या ठिकाणी घेतली. सुरुवात त्यांच्याकडनं झालेली आहे. मी त्या गोष्टीचं उत्तर दिलं आहे आणि माझं अमित देशमुख यांना सांगणं आहे की कृपया करून निलंग्यामध्ये येऊन पाण्याबद्दल बोलत असताना निलंग्यामध्ये रोज पाणी येतं आहे, आधी लातूरमध्ये किती दिवसाला पाणी येतं आहे त्याच्यावर त्यांनी इथं बोलायला पाहिजे. लातूरमध्ये काय केलं, जर आपण काय कृती केली असेल, काय कार्य केलं असेल, काय काम केलं असेल तर त्याच्यावर त्यांनी दुसऱ्यांना सल्ला देण्याचा प्रयत्न करावा. फक्त येऊन सल्ला देणं हे मला असं वाटतं की जर कुठं एखादी सल्ला देण्याची कॉम्पिटिशन, एखादं शेरशायरी म्हणायची कॉम्पिटिशन, जर असेल अशा ठिकाणी त्यांनी मला वाटतं निश्चितपणे पहिले येऊ शकतात. त्यांनी निलंगेकरांना सांगायची गरज नाही. बाबळगावकरांनी आधी आपल्या बाबतीमध्ये त्याची पूर्ण आत्मपरीक्षण करावं की आपण लातूर जे काही आज त्यांनी आमदार म्हणून काम करत आहेत ते जनतेने जे मतदान जे दिलेलं आहे स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्या आशीर्वादामुळे दिलेलं आहे, त्यांच्या कोणत्याच कार्यामुळं त्या ठिकाणी नाही आहे. आता चेक असतो ताई, चेक बँकेमध्ये एकदाच कॅश होते, ह्यांना 2-3दा कॅश झाला आहे. हां, आता नाही होणार. आता जनता जे काय आहे ना, जनता ठरवून देईल. ती पुण्याई होती, पुण्याईवर त्यांनी काम करत होते. आम्ही पुण्याईवर आम्ही कष्टातून मेहनतीतून आम्ही त्या ठिकाणी काम करतो.
अमित देशमुख असं म्हणाले की भावनिक करून मतं मिळवली जातात तुमच्याकडून, तो तुमच्यावर आरोप केलाय की तुम्ही भावनिक करताय आणि मतं मिळवताय.
मी भावनिक न करता स्पष्ट मुद्द्यांवर विकासाच्या जोरावर आमचं वारसा माननीय नरेंद्र मोदी साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी विकासावर बोलतात, आणि आज आम्ही आमच्या गावामध्ये विकासावर बोलतोय, पाण्यावर बोलतोय.
त्यांनी काल या सभेमधून एक शेर बोलले हिंदीतून, चल पुरुषोत्तम म्हणणार, आणि तर तुम्ही उत्तर त्याला ससेमिराचं उत्तर दिलं. काय होतं ते शेर?
म्हणजे ते कसं आहे, आम्ही रस्त्यावर राहणारे, उन्हातानामध्ये फिरणारे माणसं.
तर शेर रंगले तर जुगलबंदी ते होऊन जावं.
वेळ नाही शेरोशायरी करायला.
हां, मला आता वेळ नाही आहे. कसं असतं, ज्यांचं आता काही गोष्टी जुन्या काळामध्ये एखाद्या व्यक्तीचं प्रेम भंग झाल्यानंतर ज्या पद्धतीचं माणूस शेर शायरी कविता हे ते त्याच्यामध्ये जातो. मी ऐकलं कुठं तर सय्यारे पिक्चरवर त्यांनी बोलले, म्हणजे हे लक्षणं मला असं वाटतं की जरा बरं नाही, जरा बघून घेणं गरजेचं.
आपण उर्मेजी इमोशनलचा भैयांना प्रश्न विचारलात तर लातूरच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाकडून गाणं आजही कुठलं वाजवलं जातं आपण सगळ्यांनी तपासून घ्या.
आता प्रचाराच्या तोफात
तपासून बघा. वा,
प्रचाराच्या तोफा थोड्या वेळातच थंडावत आहेत आता, तर निलंग्यातील जनतेला काय सांगू इच्छिता?
माझी विनंती आहे, जात पात धर्म न पाहता गावाचा विकास, आपल्या पुढच्या भविष्याचा विकास, गावासाठी कोण काय करू शकतं ह्या गोष्टीकडे बघून मतदान करावं आणि ते भारतीय जनता पार्टी.
Thank you.
की त्यांनी काय म्हटलं ह्याला मला नाही वाटत मी किंवा भैया आम्ही ऐकलं पण नाही आणि त्याचं काही इम्पॉर्टंट पण नाही आहे. निलंग्याची जनता काय म्हणते? निलंग्याची जनता म्हणते की जे खोटा प्रचार करतायत, खोटा नॅरेटिव्ह सेट करतायत, त्यांचा ते कत्ल करणार.
आपण मला लाव रे तो व्हिडिओ आतापर्यंत जे महाराष्ट्रामध्ये जे कोण लावलंय त्यांचं काय झालंय हे सगळ्यांनाच माहीत आहे. म्हणजे नेमकं काय सांगायचं होतं?
लावरे तो व्हिडिओ राज ठाकरेंनी सांगितलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. राज ठाकरेंचं जे राजकीय पानिपत झालं ते लावणाऱ्यांचंही होणार आहे, आम्हाला काही शंका नाही आहे त्याच्यावर.
ठीक आहे मॅडम, आज आपण या सभेमध्ये आला होता, निलंग्यातील जनतेचा कसा रिस्पॉन्स वाटला आपल्याला एकंदरीत सभा?
सगळ्यात महत्त्वाचा लाडक्या बहिणींचा जो जोरदार रिस्पॉन्स आहे त्याच्यावरून नक्की लक्षात येतं की आदरणीय आमदार संभाजी भैयांच्या नेतृत्वावर, त्यांच्या कर्तृत्वावर बहिणींचा प्रचंड विश्वास आहे. आणि जेव्हा महिला ठरवतात, नो वन can change.
ऐन निवडणुकीच्या काळामध्ये आता काँग्रेसमधून बरेचसे मोठे नेते बाहेर पडताना दिसून येत आहे. एक नेता म्हणून आपण कसं बघता या विषयाकडे?
भारतीय जनता पक्षामध्ये त्या प्रत्येकाचं सहर्ष स्वागत आहे, पण जे त्यांच्या पक्षाला सोडून जातात त्या नेतृत्वाने आत्मपरीक्षण करावं असं आम्हाला वाटतं.
Thank you.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.